घटस्फोटानंतर. संध्याकाळचे 7 वाजले होते. पडवीतील झुला अजूनही तसाच हळूच हलत होता, जसा मीरा त्याला झोपण्यापूर्वी हलवून गेली होती. आदित्य सोफ्यावर निष्प्राण अवस्थेत बसला होता. जणू तोही या शांततेचाच एक भाग होता. घटस्फोटाला 6 महिने झाले होते, पण या घराला अजूनही त्याची सवय झाली नव्हती. स्वयंपाकघरात आरतीने व्यवस्थित लावून ठेवलेल्या मसाल्यांच्या बरण्या आजही तशाच होत्या, पण त्या हाताच्या स्पर्शाशिवाय. भिंतीवरचे रंग आता फिके वाटू लागले होते आणि प्रत्येक वस्तूतून एक असह्य आठवण डोके वर काढत होती. आदित्यने डोळे मिटले. त्याला आठवले, याच वेळी आरती त्याच्यासाठी आल्याचा घमघमाट असलेला चहा घेऊन यायची आणि हसून विचारायची, "दिवस कसा गेला? थकलात का?" आज चहाचा कप त्याच्या हातात होता, पण त्या प्रश्नाचा गोडवा नव्हता. त्याच्या अंगावर एक अपराधीपणाची शाल होती. एका सुंदर घराचा तोल सांभाळण्यात आपण कुठेतरी कमी पडलो याची जाणीव. त्यांच्या नात्यात प्रेम होते, पण संवाद नव्हता. मोठे वाद कधी झालेच नाहीत, पण रोजच्या छोट्या दुर्लक्षांमुळे त्यांचे नाते आतून पोकळ होत गेले. आरतीच्या डोळ्यांत एक अनामिक वेदना कायम असायची, जी आदित्यला कधी कळलीच नाही. शेवटचा तो क्षण अजूनही त्याच्या डोळ्यांसमोर होता. आरती गॅलरीत उभी होती. "आदित्य." तिचा आवाज शांत पण कठोर होता. "मी आता खूप थकले आहे. तुमच्या बाजूला असूनही मी एकटी आहे. हे नातं आता फक्त एका कागदी घरासारखं राहिलं आहे, कधीही कोसळेल. आपण वेगळं होऊया? किमान तसं तरी आपल्याला मोकळा श्वास घेता येईल." आदित्यला धक्का बसला. त्याने तिच्याकडे भीतीने पाहिलं. "आरती, मीराचं काय?" "मीराचं काय होणार नाही. आपण दोघं तिचे आई-वडील राहू. पण आता पती-पत्नी म्हणून जगणं म्हणजे स्वतःला आणि तिलाही या खोट्या जगात गुदमरणं आहे." त्या रात्री आरतीच्या शांत निर्णयाने आदित्यच्या पायाखालची जमीनच सरकली होती. प्रेम असूनही आत्मसन्मान आणि एकाकीपणाची ती भावना इतकी प्रबळ होत होती की आरतीने माघार घेतली नाही. मीरा महिन्यातून एकदा आदित्यकडे यायची. तिचा येण्याचा दिवस आदित्यसाठी एखाद्या उत्सवासारखा असायचा. आज ती येणार होती. खेळताना तिने अचानक खेळणी खाली ठेवली आणि गंभीर चेहऱ्याने त्याच्याकडे पाहिले. "बाबा, माझ्या शाळेत गौरी नावाची मुलगी आहे. तिचे आई-बाबा सोबत राहतात. मग तुम्ही आणि आई एकत्र का नाही राहत? सगळे म्हणतात माझे आई-बाबा आता तुटलेत." हा 'तुटलेत' शब्द ऐकून आदित्यच्या छातीत चर्र झालं. त्याने मीराला जवळ घेतलं. तिचे छोटेसे डोके त्याच्या खांद्यावर टेकले. "बाळा, गौरीच्या आई-बाबांचं नातं वेगळं आहे. आपलं नातं वेगळं आहे बघ. आकाशात ढग तुटतात, पण पाऊस खाली जमिनीवर येऊन दोन्ही बाजूंना पाणी देतो ना? तसेच आपण वेगळे राहूनही तुला खूप प्रेम देणार आहोत. तुझ्या आईचं आणि माझं प्रेम कधीच तुटणार नाही." मीराने डोळे मोठे करून विचारलं, "मग मला एकाच वेळी दोघांना मिठी कधी मारता येईल?" या प्रश्नाची खोली इतकी मोठी होती की आदित्यला आपले अश्रू आवरणे कठीण झाले.
घटस्फोटाच्या वेदना मोठ्यांपेक्षा मुलांना किती पटीने जास्त होतात हे त्याला जाणवले. मीरा झोपल्यावर आदित्य नेहमीप्रमाणे अल्बम घेऊन बसला. त्याला एक विशिष्ट पान आठवले. त्यांच्या विवाहानंतरची पहिली सहल. महाबळेश्वरची. दरीच्या टोकावर एकमेकांचा हात घट्ट धरून हसतानाचा तो फोटो. त्या फोटोखाली आरतीने लिहिलं होतं, आपलं नातं या दरीसारखं खोल आणि या क्षितिजासारखं सुंदर राहो. आज तो फोटो बघून त्याला वाटले, प्रेम कधी नव्हतेच. पण त्या प्रेमाला सांभाळण्यासाठी लागणारा काळ आणि संयम त्याच्याकडे नव्हता. करिअरच्या शर्यतीत धावताना त्यांनी एकमेकांचे सांत्वन करायचे विसरले होते. त्या रात्री आदित्यला खूप रडू आलं. तो फोटो छातीशी धरून फक्त "सॉरी" हा शब्द पुटपुटत राहिला. ही क्षमा तो आरतीला नव्हे, तर स्वतःच्या अपयशाला मागत होता. दुसरीकडे आरती तिच्या माहेरी होती. घटस्फोटाचा निर्णय तिने स्वतः घेतला असला तरी घटस्फोटित स्त्री हा शिक्का समाजाने तिच्यावर लगेच मारला होता. काही नातेवाईक आणि मैत्रिणी सहानुभूतीऐवजी टीका करत. एवढा चांगला नवरा होता, हिनेच काहीतरी केलं असेल. तिला स्वतःला आणि मीराला सांभाळण्यासाठी एका खाजगी फर्ममध्ये अकाउंटंटची नोकरी मिळाली होती. रोज सकाळी मीराला शाळेत सोडून धावपळतच कामावर जाणे, संध्याकाळी परत येणे. एकाकीपणापेक्षा तिला हा सामाजिक संघर्ष जास्त त्रास देत होता. एका रात्री ती आईच्या डोक्यावर मांडी ठेवून खूप रडली. "आई, मी आदित्यला सोडून चूक तर नाही ना केली? हे एकटेपण खूप त्रास देतंय." आईने तिच्या केसांना हात फिरवत म्हटलं, "चूक नाही बाळा. तू स्वतःच्या आनंदाला किंमत दिलीस. आता तू मीरासाठी खंबीर राहायचं." तो दिवस दिवाळीचा होता. आरतीने मीरासाठी माहेरी खूप उत्साहात दिवाळी साजरी केली. पण तिच्या डोळ्यांत एक रिक्तता होती. ती वारंवार मोबाईल चेक करत होती. तिला आठवले, गेल्या वर्षी दिवाळीला आदित्यने स्वतःच्या हाताने बनवलेला कागदी कंदील. याच वेळी आदित्य त्यांच्या घरात एकटा होता. त्याने घरातील सर्व दिवे लावले, पण प्रकाश नव्हता. त्याने अंगणातील झुला बघितला आणि त्याला आरतीने बनवलेल्या लाडूचा वास आठवला. त्याला क्षणभर वाटले, आता फोन करून तिला परत बोलवावे. पण मग त्याला तो शेवटचा निर्णय आठवला. शेवटी त्याने एक छोटा मेसेज केला, "हॅपी दिवाली. मीराला खूप प्रेम दे. काळजी घे." काही सेकंदांत आरतीचा रिप्लाय आला, "तुम्हालाही दिवाळीच्या शुभेच्छा आदित्य. धन्यवाद." केवळ दोन ओळींचा मेसेज होता, पण त्यात लाखो न बोललेल्या भावनांची देवाणघेवाण झाली होती. मीराच्या शाळेतील शिक्षिकेने आदित्यला समुपदेशकाशी भेटण्याची सूचना केली. सुरुवातीला आदित्यला मी काय वेडा आहे का, असे वाटले. पण मीराच्या चेहऱ्यावरील उदासी बघून तो समुपदेशकाशी भेटला. समुपदेशक म्हणाला.
आदित्य, तुमच्या लग्नाचा मृत्यू झाला आहे, पण तुमच्या पालकत्वाचा नाही. घटस्फोटानंतर एकमेकांवर आरोप करणं सोपं असतं, पण को-पॅरेंटिंग करणं खूप कठीण. आता तुम्ही दोघांनी मीरासाठी एकत्र काम करायचं आहे. स्वतःच्या दुःखातून बाहेर या आणि तिच्या भविष्यासाठी मैत्रीचा हात पुढे करा. या वाक्याने आदित्यला नवीन दिशा मिळाली. त्याचा अहंकार आणि अपराधीपणा बाजूला सारून तो आता फक्त मीराचा बाबा म्हणून विचार करू लागला. आदित्यने हिंमत करून आरतीला भेटायला बोलावले. ती तयार झाली. एका कॉफी शॉपमध्ये ते भेटले, जिथे त्यांनी अनेकदा आनंदाचे क्षण व्यतीत केले होते. सुरुवातीला दोघेही अस्वस्थ होते. मीराच्या ट्युशनबद्दल बोलण्यासाठी बोलावले आहे, आदित्यने शांतपणे सुरुवात केली. मी आता तिला दर आठवड्यातून एकदा घेऊन जाईल आणि शाळेच्या प्रोजेक्टमध्ये मदत करेन. आरतीचा चेहरा अचानक गंभीर झाला. तुमचा हेतू काय आहे आदित्य? परत? नाही आरती, आदित्यने तिला थांबवले. माझा कोणताही हेतू नाही. मला माझे अपयश मान्य आहे, पण मीराला आनंदी ठेवण्याचा माझा अधिकार आणि जबाबदारी तुम्ही हिरावून घेऊ शकत नाही. आपण पती-पत्नी म्हणून वेगळे झालो, पण आपण अजूनही तिचे आई-वडील आहोत. या नात्याचा आदर करूया. आदित्यच्या डोळ्यातील खरेपणा बघून आरतीला रडू आले. तिने लगेच आपले डोळे पुसले आणि म्हणाली, धन्यवाद आदित्य. मला भीती वाटली होती. त्या क्षणी त्यांच्यात एक अदृश्य पूल तयार झाला. मीराचे भविष्य. मीराचा 9वा वाढदिवस आला. आदित्य आणि आरतीने मिळून एका बागेत छोटीशी पार्टी ठेवली. दोघेही बाजूला उभे राहून मीराला इतके आनंदी बघत होते की क्षणभर त्यांना त्यांच्या जुन्या आठवणी विसरल्या. केक कापताना मीराने एक इच्छा व्यक्त केली. ती म्हणाली, बाबा, आई, तुम्ही फक्त मला दरवर्षी एकत्र केक कापताना दिसले पाहिजे. मीराची ही निरागस इच्छा ऐकून आदित्य आणि आरतीचे डोळे पाणावले. त्यांच्या घटस्फोटाचा अर्थ त्यांच्या आयुष्यातून प्रेम संपवणे नव्हता, तर ते प्रेम पुन्हा एकदा नव्या स्वरूपात जतन करणे होते. आरतीने हळूच आदित्यकडे बघितले आणि एक कृतज्ञतेचे स्मित दिले. आदित्यनेही शांतपणे हो म्हणत मान डोलावली. त्यांच्या नात्यातील कटुता पूर्णपणे गळून पडली होती. आजही संध्याकाळचे 7 वाजले होते. आदित्य त्यांच्या घरात एकटा होता. पण आता त्याच्या मनात वादळ नव्हते. त्याने मीराच्या शाळेत भरलेल्या क्रीडा स्पर्धेचा व्हिडिओ आरतीला पाठवला. आरतीने उत्तर दिले, आदित्य, मीराला शाळेत पुरस्कार मिळाला आहे. तिचा अभिमान वाटतोय. तू तिला भेटायला कधी येशील? आदित्यने विचार केला. त्याचे तुटलेले आकाश आता मीराच्या हसण्याने भरले होते. त्यांनी घटस्फोट घेतला, पण आई-वडील म्हणून ते आयुष्यभर एकमेकांचे सहकारी राहणार होते. हे नातं पती-पत्नीच्या नात्यापेक्षाही अधिक पवित्र आणि महत्त्वाचे होते.
आदित्यने टाईप केले, "उद्या संध्याकाळी 6 वाजता मी येतोय, फक्त मीराचा बाबा म्हणून." त्याच्या चेहऱ्यावर एक शांत आणि समाधानी हास्य पसरले. त्याने चहाचा कप घेतला आणि खिडकीतून बाहेर पाहिले. आयुष्याचे क्षितिज अजूनही सुंदर होते, फक्त त्यांचा रंग थोडा बदलला होता. प्रेम संपत नाही, पण ते आपले स्वरूप बदलते. पती-पत्नीचे नाते संपल्यावरही दोघांनी एकमेकांना शत्रू न मानता मुलाच्या भविष्यासाठी मैत्रीचे आणि आदराचे नवे नाते निर्माण करावे. थोडक्यात, ही कथा सांगते की आयुष्यात आलेल्या कोणत्याही मोठ्या बदलाला घटस्फोटासारख्या धैर्याने सामोरे जाऊन, भूतकाळातील चुकांमधून शिकून आणि आपल्या मुलांसाठी एक नवे क्षितिज निर्माण करणे शक्य आहे. व्हिडिओमधील कथा आवडली असेल तर प्लीज लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.